सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra. मुरबाडमध्ये शिवसेना शिंदे गटाचा मेळावा पार पडला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत युतीबाबत एकनाथजी शिंदे साहेब ठरवतील तसे शिवसेना नेते प्रकाश पाटील यांचे प्रतिपादन. मुरबाड तालुक्यातील शिवसेनेला नवसंजीवनी देण्यासाठी व आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीकरता कार्यकर्ते व पदाधिकारी यांना मार्गदर्शन करण्यासाठी सरळगाव येथील कावेरी हॉल येथे शिवसेना शिंदे गटाचा मेळावा पार पडला. या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी शिवसेना नेते प्रकाशजी पाटील, उपनेते निलेश सांबरे, शिवसेना सहसचिव महाराष्ट्र राज्य एकनाथ शेलार साहेब, जिल्हा प्रमुख अरविंद मोरे, उपजिल्हा प्रमुख सुदाम पाटील, संजय भानुशाली, तालुका प्रमुख कांतीलाल कंटे, आप्पा देशमुख, तालुका समन्वयक आप्पा यशवंतराव, संपर्क प्रमुख कल्पेश धुमाळ, संतोष जाधव, महिला आघाडी प्रमुख देवयानी दळवी, अश्विनी बिराडे, पूजा आनंदे, उर्मिला लाटे, नगरसेवक नितीन तेलवणे, नम्रता तेलवणे, अक्षय रोठे, विनोद नार्वेकर, चिंतामन माळी, तालुका सचिव महेश भांगे, एकनाथ व्यापारी, राम सासे, ज्येष्ठ शिवसैनिक तानाजी बिराडे, संतोष दळवी, विशाल देशमुख, हेमंत लोकेश, क्षितिज कंटे, आकाश बिराडे, साईनाथ भोईर, जिजाऊचे दिनेश धळपे, वैभव मसणे, सज्जन जमदरे यांसह मोठ्या संख्येने तालुकाभरातून शिवसैनिक या मेळाव्याला उपस्थित होते. आगामी निवडणुकीत शिवसैनिकांनी सगळीकडे कामाला लागावे, युतीबाबत वरिष्ठ ठरवतील तेव्हाचे तेव्हा ठरवू असे आपल्या भाषणात प्रकाश पाटील साहेब यांनी सांगितले. राजेश भांगे, ठाणे.